नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पांढऱ्या वाटाण्याची रस्सा भाजी करणार आहे. तरी त्याकरता मी इथे एक वाटी वाटाणा रात्री भिजत घातला होता. आता हा भिजून सात ते आठ तासाच्या वर झालेले आहे आणि हे दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ही वाटी आपण बाजूला ठेवूया आणि त्याकरता लागणारं वाटण बघूया. इथे मी वाटणासाठी एक इंच आलं घेतलेलं आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि काडीसहित थोडंसं कोथिंबीर घेतली, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडं सुकं खोबरं. हे सर्व मी कच्चंच घेतलं, खोबरं वगैरे काही असं भाजून घेतलेलं नाही आहे. आता आपल्याला याचं वाटण तयार करायचं. त्याकरता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात हे खोबरं, हिरवी मिरची, आलं, लसूण हे सर्व टाकून घ्यायचं. ही देठासहित मी काही कोथिंबीर घेतलेली आहे थोडी, ती पण टाकून घ्यायची आणि पाणी घालून आपल्याला याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी पाणी घालून वाटण तयार केलेलं आहे. बघा या पद्धतीने पाणी घातल्यामुळे थोडं बारीक आणि छान होतं वाटण तयार. आपण ही भाजी कुकरमध्ये करणार आहोत. त्याकरता मी इथे कुकर तापायला ठेवला. त्या कुकरमध्ये मी दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. आपण तेलाचा वापर आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापल्यानंतर अर्धी वा चमचा मी इथे मोहरी वा टाकली, अर्धा चमचा जिरं घातलं, सात आठ ल कढीपत्त्याचे पानं घातलेले आहे, ताजा कढीपत्ता टाकलेला आहे तेलामध्ये. एक मध्यम आकाराचा मी इथे कांदा बारीक चिरून घेतला, तो टाकून घेते. कांदा आपल्याला बारीक चिरायचा आहे म्हणजे पटकन तो परतला जाईल. आता हे मिनिटभर आपण तेलात छान कांदा परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर मी आता त्यात घालणार आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो, तो पण छान असा बारीक कापून घेतला, तो टाकून घेऊ. कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान तेलात मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. एकसारखं परतवत राहायचं म्हणजे कांदा जळणार नाही आणि एकसारखा असा परतला जाईल. हे पहा, इथे छान असं मऊ झालेलं आहे कांदा आणि टोमॅटो. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत वाटून घेतलेलं वाटण. जे आपण वाटण तयार केलं ते टाकून घेऊ तेलामध्ये. हे कच्चं वाटण असल्यामुळे आपल्याला छान असा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलात परतून घ्यायचा.
हा मसाला इथे मी छान असा तेलात परतून घेतलेला आहे. हे पहा, पाहू शकता आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, मोठा बिलकुल करायचा नाही. आता सुके मसाले पाहूया. इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची घेतली, लाल तिखट घेतलं एक चमचा, हा घरगुती काळा मसाला आहे माझा एक चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद, एवढेच मी वस्तू घेतलेली आहे. आता हे मसाले आपण टाकून घेऊ कुकरमध्ये. हे सुके मसाले पण आपण तेलात चांगले परतून घेऊया. मी आता सर्व टाकून घेते. आपल्याला हे मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. त्याकरता आपण गॅस बिलकुल मोठा करायचा नाही, मध्यम किंवा बारीक गॅसवरच आपण हे मसाले छान परतून घ्यायचे. घाई बिलकुल करायची नाही फोडणी देताना. मसाले छान परतून झाल्यावरच चवीला छान लागतात भाजी. हे पहा, तेल सुटेपर्यंत हे मसाला चांगला परतून घेतला. आता आपण धुवून घेतलेला वाटाणा टाकून घेऊया. हा वाटाणा मी दोन तीन पाण्याने पुन्हा धुवून घेतलेला आहे, कारण त्याचा आंबूसपणा गेला पाहिजे. हा वाटाणा टाकल्यानंतर आपण पुन्हा परतून घेऊ मसाल्यामध्ये, छान एकजीव करून घेऊ. आता मी त्यात गरम पाणी घालणार आहे. तुम्ही बाजूलाच गरम पाणी करायला ठेवलेलं आहे बारीक गॅसवर. आपण आता त्यात गरम पाणी ओतून घेऊ. अशा भाज्यांना आपल्याला थोडं गरम पाणीच घालायचं, म्हणजे तेला भाजीला छान असे तरंग येते आणि पटकन शिजते भाजी पण. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला आहे त्यात थोडं पाणी घालून मी ओतून घेते. आता आपण हे थोडंसं खालीवर करून घट्ट पातळ किती करायचं ते बघूया. मला वाटतं यात थोडंसं आणखीन पाणी घालूया वाटाणा शिजण्यासाठी. पुन्हा मी थोडंसं पाणी घालते. हे पहा, या पद्धतीने मी पाण्याचा वापर केलेला आहे. आपल्याला ही रसाभाजी करायची आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ टाकल्यानंतर आता मी कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे.
चार शिट्ट्या झाल्यानंतर थोडा वेळ गार होऊ दिलं आणि आता झाकण उघडून बघणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपली ही वाटाण्याची भाजी छान तयार झाली. वाटाणा पण छान मऊ शिजलेला आहे. खूप पण शिजू नये, मग त्याचा रगडा तयार होतो. वाटाणा बोटे बोटचेपे झाला का लगेचच भाजी तयार झाली समजावी. हे पहा, या पद्धतीने तुम्ही करून पहा. ही भाजी भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत सुद्धा छान लागते, चवीला एक नंबर होते. या पद्धतीने करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.